नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अभिजितला कॉलरला धरून रागिनी बाहेर आणते आणि म्हणते की खरं खरं सांग, हे सगळं कोणी केलंय? तूच त्या आकाशला मेसेज पाठवलायस ना एक्झिबिशनचा? तेव्हा तो म्हणतो की अगं आई असं काय करतेस, तूच मगाशी ऐकलंस ना आकाश काय म्हणाला ते, त्या एक्झिबिशनवाल्यांकडूनच त्याला फोन गेला होता. तेव्हा लगेच तो म्हणतो की हो, मी हे सगळं काहीच केलं नाही, अगं मी असं का करेन, आपलं ठरलं होतं ना. तेव्हा रागिनी म्हणते की हो, ते तर मला कळेलच की कोणी सगळं काय केलेलं आहे ते, ते मेसेज वगैरे कोणी काय केलं आहे. आणि पुन्हा ती कॉलर धरते आणि म्हणते की जर मला समजलं की हे सगळं तू केलेलं आहेस तर मग मग मी बघ काय करते ते. असं म्हणून आता तो स्वतःची कॉलर नीट करतो आणि मनातच म्हणतो की आईला हे कधीही समजणार नाही, कारण पहिला गेम आता मी जिंकलो आहे, पहिला डाव मी खेळलो आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. नंतर आता आकाशच्या या वागण्यानंतर भूमीच्या तिथे नसण्याने रागिणीच्या डोक्यात एक प्रकाश पडतो. ती म्हणते की आता एक काम केलं पाहिजे. ती भानुशालीला फोन करते आणि म्हणते की भानुशाली, एक काम होतं मला, बरं सांगा एक गोष्ट की त्या आकाशच्या घराकडं तुम्ही घेतलेलं ते घर म्हणजेच ते भूमीचं घर, त्या घराच्या काही कामं बाकी आहेत का, रजिस्ट्रेशनची किंवा दुसरी कोणती तरी? तेव्हा तो म्हणतो की हो बाकी आहेत. मग ती म्हणते की उद्याच्या उद्या करून घ्यायची आहेत ती कामं, असं म्हणून ती फोन ठेवते. त्यानंतर सकाळी वेदांगीबरोबर ती गप्पा मारत असताना वेदांगी म्हणते की आकाश माझ्याशी साखरपुडा तर म्हणतोय, पण तो सगळं ते भूमीला प्रेमात पाडण्यासाठी, या सगळ्यामुळे भूमी त्याला त्याचं प्रेम कन्फेक्स करेल असं त्याला वाटतंय, म्हणूनच तो हे सगळं करतोय. तेव्हा लगेच रागिणी म्हणते की तू काळजी करू नकोस, होणार होणार, तुझा साखरपुडाही होणार आहे, तेही पुढच्याच आठवड्यात. मी तसा गेमच खेळलेली आहे ना, सगळी फिल्डिंग केली मी, तू डोंट वरी, काळजी करू नको. तेव्हा वेदांगी म्हणते की मला आत्तू कळलं नाही फिल्डिंग म्हणजे काय. तेव्हा ती म्हणते की अगं सगळं बरोबर केलं आहे मी, फक्त तू एंगेजमेंटसाठी तयार राहा, आकाश तुझ्याबरोबर एंगेजमेंट करणार हे नक्की, कारण कसं आहे ना, मी भूमीला माझ्या ताब्यात ठेवलं आहे, भानुशाली आहे ना तो मोठा हुशार वकील आहे, तो सगळं बरोबर हँडल करेल आणि तो भानुशाली काय आता भूमीला मोकळा सोडणार नाही, म्हणूनच आता तुझा मार्ग मोकळा आहे हे लक्षात घे आणि त्याप्रमाणेच तुला वागायचं आहे. असं सगळं म्हणत असताना समोरून मानसी येते आणि दोघीही तिचं येणं ऐकून गप्प होतात. तेव्हा मानसी आल्यावर रागिनी आणि वेदांगी दोघी गप्प होतात. तेव्हा रागिनी तिला म्हणते की अगं उन्हाळा चालू आहे म्हणून चहाचा कप काय हातात तुझ्या थंड करण्यासाठी ठेवला आहेस का, दे ना तो चहा इकडे, अगं आणखी, असं म्हणून ती तिला चहाचा कप मागते. नंतर मानसी तिथेच उभी असते. त्याच वेळेला आता रागिनी तिला म्हणते की अगं मानसी अशीच इथेच काय उभी आहेस, अगं तिच्यासाठी कॉफी आण ना वेदांगीला, सांग का म्या आणि हो ना म्या असं का बरं करतेस, असं म्हटल्यावर आता तिथून मानसी निघून जाते आणि नंतर मानसीला मात्र त्या दोघींवरती पूर्ण संशय आलेला असतो. मानसी मनातच म्हणत असते की यांचं नेमकं काहीतरी चालू आहे, काय बोलत होत असतील या दोघी, नाही मगाशी मी आले तेव्हा या दोघी एकदम मला पाहून गप्प झाल्या, नक्की कोणाबद्दल बोलत असतील, मला तर वाटतंय की आकाश भाऊजी आणि भूमिताईबद्दल काहीतरी बोलत होत्या. मला तरी आता हे सगळं समजून घेतलं पाहिजे की या नेमकं काय बोलत होत्या आणि कशाबद्दल बोलत होत्या ते. असं म्हटल्यावर आता इथे रागिणीला परत पाहिल्यावरती मानसी आतमध्ये निघून जाते आणि ती दोघी निघून गेल्यानंतर पुन्हा बोलायला सुरुवात करतात आणि रागिणी म्हणते की तू काळजी करू नको, सगळं नीट होईल. आता दोघींच्याही अशा गप्पा चालू असताना वरतून अभिजित आणि आकाश येत असतात आणि अभिजितला आकाश पूर्वतयारी सगळी सांगत असतो. त्यावेळेला अभिजितही म्हणतो की हो, सगळं व्यवस्थित होईल, आपले जे ट्रेडिशनल आहेत ना सगळ्या गोष्टी पुढे आणूया आणि छान असं छान संगीत देखील लावूया. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की ग्रेट जॉब अभिजित. तितक्यात अभिजित आणि आकाश निघत असतात तेव्हा ब्रेकफास्ट टेबलवर भूमी नसते. तेव्हा आकाश विचारतो की काय भूमी कुठे आहे, ब्रेकफास्ट टेबलवरती नाही येते. तेव्हा मग रागिणी म्हणते की अरे भूमी नाही आहे, जर भूमी घरात असेल तर ती तुला दिसेल ना. तेव्हा आकाश म्हणतो की म्हणजे मला नाही समजलं. तेव्हा रागिणी म्हणते की अरे आकाश, भूमी इथे नाही आहे, काय आहे भूमी सकाळीच कुठेतरी निघून गेली आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की कुठे निघून गेली आहे ती? तेव्हा ती म्हणते की असं सरळ नाही सांगितलं, पण म्हणे भानुशाली वकिलाबरोबर निघून गेली. तेव्हा आता अभिजितला राग येऊ लागतो. तो म्हणतो की आईचं नवीन काहीतरी परत प्लॅनिंग दिसतंय मला, काहीतरी आई नक्की डाव खेळते. तर भानुशाली भूमीला त्याच सोल रीफ रेस्टॉरंटमध्ये घेऊन येतो. तेव्हा भूमी म्हणते की मला ना घरी जायचं होतं, आपलं काम तर कंप्लीट झालं होतं ना, काय ना आकाश एक्झिबिशनसाठी जाणार आहे महत्त्वाच्या, म्हणून मला निघायचं होतं, त्याला ना तयारी करून दिली पाहिजे, तरी तरी त्याला त्याचं काही सुचत नाही आहे. तेव्हा मग आता लगेच भानुशाली म्हणतो की काय ना आता तुम्ही उगीच लुडबुड करताय, आता त्याची हक्काची व्यक्ती त्याच्या आयुष्यात आहे, काय तिचं नाव वेदांगी, आणि ती आता असल्यावर तुमची काय गरज, म्हणून तुम्ही जाऊ नका तिथे. तेव्हा भूमी त्याला विचारते की तुम्हाला कसं माहिती? तेव्हा तो सांगतो की काल रात्री केसबद्दल बोलणं चालू होतं तेव्हा सांगितलं की मिस्टर आकाश यांची पुढच्या आठवड्यात एंगेजमेंट असेल, हे सगळं मला रागिणी मॅडमकडून समजलं. तेव्हा भूमी आता गप्प होते. तेव्हा लगेच भानुशाली म्हणतो की काय ना उगीचच तुम्ही त्यांच्यामध्ये गेलात ना तर त्यांना गडबड वाटेल आणि तुम्ही लुडबुड करताय असं वाटेल, म्हणूनच त्यापेक्षा तुम्ही इथेच थांबा ना, आणि मलाही खूप भूक लागली हो, काय ना तुमच्या कामासाठी मी सकाळपासून काही खाल्लेलं नाही, आणि जर तुमच्या कामासाठी असं मी सकाळपासून उपाशी राहिलो किंवा काही झालं तर तुम्हाला चालणार आहे का? तेव्हा भूमी म्हणते की नाही ठीक आहे, तुम्ही खाऊन घ्या. तेव्हा लगेच मी सोबत येते असं ती म्हणते. मात्र आकाशचं नाव काढून तो तिला ब्लॅकमेल करत असतो. तो म्हणतो की तुम्ही म्हणताय की आकाशसाठी घरी जायचं आहे, तुम्ही तिथले हाऊस मॅनेजर आहे, त्याला मदत करायची, पण आता त्याची ऑलरेडी हाऊस क्वीन येणार आहे, त्याची होणारी बायको वेदांगी ती त्याच्यासोबत आहेच ना, ती करेल ना त्याला मदत, आणि तुम्ही मध्ये गेलात तर तिलाही वाटेल की ही भूमी सारखी आमच्या आमच्या मध्ये मध्ये येते, कशाला त्या दोघं लवबर्ड्समध्ये यायचं ना, म्हणूनच मी तुम्हाला म्हणत होतो की आपण इथेच थांबलो तर खरंच खूप चांगलं होईल, आणि मला भूकही लागलेली आहे म्हणून काहीतरी खाऊन देखील घेता येईल, हवं तर आपण नंतर निघूया आणि उगीच त्यांच्यामध्ये कशाला लुडबुड ना, त्याचं सगळं पुढे व्यवस्थित होतंय तर आपण कशाला मध्ये मध्ये करायचं आहे उगाच, असं तो तिला बोलतो. आणि ऐकून भूमीला वाईट वाटतं. ती म्हणते की ओके मी आतमध्ये बसते. तो म्हणतो की बरं आपलं टेबल नंबर सेवन बुक केलं आहे, तुम्ही तिकडे जा.
आता आकाश हा आत्याला म्हणत असतो की भूमी अचानक अशी कशी निघून गेली, तिला माहीत नाही का की माझं महत्त्वाचं एक्झिबिशन आहे, तिला भेटल्याशिवाय मी कसा जाऊ शकतो आता, असं सगळं आकाश म्हणत असतो. त्याच वेळेला नेमका तो भूमीला फोन करायला जातो. भानुशाली त्याच वेळेवर आकाशला फोन करतो आणि म्हणतो की मिस्टर आकाश. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की ए भानुशाली, तू मला कशाला फोन केलेला आहेस, काय काम आहे? तेव्हा आकाशला तो म्हणतो की काय ना, भूमी माझ्याबरोबर हॉटेलमध्ये आहे आणि काय ना आता भूमीला मी प्रपोज करणार आहे, पुढच्या अर्ध्या तासामध्ये मी तिला प्रपोज करेन. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की भानुशाली, असं तू काहीही करणार नाहीस. तेव्हा भानुशाली म्हणतो की मग काय, मी तुला विचारून माझी सगळी कामं करायची आहेत का? एक गोष्ट लक्षात ठेव, मी जे करणार ते करणार. मग आता लगेच भानुशाली म्हणतो की एक लक्षात ठेव, मी नामवंत वकील आहे भानुशाली, माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा आकाश म्हणतो की नामवंत वकील कसला, नामचीन गुन्हेगार आहेस तू, तुला माहिती नाही आहे. तेव्हा आकाशला तो म्हणतो की जे काही असेल ते असेल, पण सध्या तरी आता मी भूमीच्या गुडबुक्समध्ये आहे आणि तू जे काही करतोयस ना साखरपुड्याचं वगैरे नाटक, मला कळलं तुझं साखरपुडा होणार आहे ना, कर ना मग तो व्यवस्थित. आता त्याच गोष्टीचा फायदा घेऊन मी भूमीच्या मनात माझं प्रेम कसं पेरतो ना तेच बघ, अर्धा तास आहे तुझ्याकडे, बघ काय करायचं आहे ते. असं म्हणून आता तो फोन ठेवतो. भूमी आतमध्ये बसलेली असते, भानुशाली तिकडे येतो आणि म्हणतो की सॉरी, मी जरा फ्रेश व्हायला गेलो होतो, उशीर झाला. तेव्हा भूमी म्हणते की बोला काय झालं. तेव्हा आता लगेच पुढे भानुशाली म्हणतो, भूमी मॅडम तुम्ही काय खाणार आहात? तेव्हा ती म्हणते की नको, मला काहीही नको. तेव्हा तो म्हणतो की असं कसं चालेल, मी खाणार तर तुम्ही माझ्या तोंडाकडे बघणार का? तेव्हा तो म्हणतो की काहीतरी. ती म्हणते तुम्हाला जे सुचेल ते सांगा, काही हरकत नाही. तेव्हा आता तो सांगतो की ठीक आहे, ब्रेड कटलेट्स सांगा. तेव्हा भूमीला तो म्हणतो की चालतील ना तुम्हाला ब्रेड कटलेट्स? त्याच वेळेला आकाशबरोबर त्याच रेस्टॉरंटला ती आलेली असते सेम, आणि आकाशने सांगितलेला तिच्या आवडीचा मेनूही तिला लगेच आठवतो. नंतर आता भानुशाली म्हणतो की बरं, आता मला एक गोष्ट नक्की सांगा की तुमच्या मनात नेमकं काय सुरू आहे. आता तो गुलाबाचं फूल काढतो आणि ते भूमीला द्यायला जाणार असतो आणि म्हणतो की मला खरं खरं आता तुमच्या मनातलं ऐकायचं आहे. नंतर आता आकाश म्हणतो की मला निघायला पाहिजे आत्या, त्या रेस्टॉरंटमध्ये आता तो भानुशाली भूमीबरोबर आहे आणि तिला एकटं सोडता कामा नये मला. तेव्हा रागिनी म्हणते की आकाश, अरे वेडा झालायस का तू, आपलं एक्झिबिशन आहे तिकडे आणि तू कसा जाऊ शकतोस? त्याच वेळेला आता लगेच आकाश म्हणतो की नाही आत्या, मी असं करू शकत नाही, माझं तिथे लक्षही लागणार नाही. तेव्हा रागिनी म्हणते की अरे तुम्ही किती छान तयारी केली तू आणि अभिजितने मिळून, आणि ऐनवेळेला तू कसा जातोयस? तेव्हा तो म्हणतो की नाही, मला जायचं आहे भूमीकडे. आणि आता आकाशला ती कानाखाली वाजवते आणि म्हणते की आकाश काय चाललंय काय तुझं? अरे माझ्या आयुष्यात इतके मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत, राजाराम तिथे जेलमध्ये आहेत तरी मी कंपनी एखादी सांभाळतेच आहे ना, आणि एक सगळं असताना तू असा कसा विचार करू शकतोस? अगं कंपनीला रिप्रेझेंट करण्यासाठी तुला जावंच लागेल काही झालं तरीही. तेव्हा आता आकाशला ती म्हणते की तुला एक गोष्ट निवडायला लागेल, व्यवसाय की भूमी. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की भूमी, मी भूमीला निवडेन. आता हे ऐकल्यानंतर लगेच पुढे ती डोक्याला हात लावते आणि म्हणते की आकाश तुला काहीच कसं समजत नाही आहे? अरे बाळा, व्यवसायाला लक्ष द्यावं लागतं, तुझ्यावर किती जीव अवलंबून आहे तुला माहिती आहे का? अरे आपलं कंपनी, कामगार, बाकी सगळं सगळं काही तुझ्यावर अवलंबून आहे आणि तू असं कसं वागू शकतोस? तुला काहीतरी कळतंय का? अरे आपलं कंपनी सगळं रेप्युटेशन स्टेकला लागेल जर तू असं वागलास तर. अरे भूमीचं ठीक आहे, मी समजू शकते, पण इतक्या सगळ्या गोष्टीचा लॉस करून तू भूमीकडे जाणं मला बरोबर वाटत नाही. ए सगळं ऐकल्यावर आकाश म्हणतो की नाही आत्या, हे बघ, काही झालं तरीही मला भूमीला कोणत्याही पद्धतीत गमवायला लागणार नाही. काहीही झालं तरीही भूमीच्या बाबतीत असा निर्णय मी घेऊ शकत नाही. त्या घाणेरड्या भानुशालीच्या ताब्यात मी भूमीला अजिबात देऊ शकत नाही. काहीही झालं तरीही माझ्यासाठी भूमी ही खूप महत्त्वाची आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघ आत्या, माझ्यासाठी व्यवसाय नाही तर भूमी महत्त्वाची आहे. तेव्हा तो म्हणतो की पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर आण आणि पॉवर ऑफ अटर्नीचे पेपरवर तो सह्या करतो आणि म्हणतो की आता माझ्याऐवजी तू कंपनी रेप्रेझेंट कर, तू कर किंवा मी कर सारखं आहे, पण तुझ्या हातात मी कंपनी देऊ शकतो, तू सांभाळू शकतेस, पण भूमी भूमीसाठी माझ्याशिवाय दुसरं तरी कोणी नाही आहे ना, मग मला तुलाच हे पेपर्स द्यावे लागतील. आता असं कर आत्या की तू कंपनीला रिप्रेझेंट करण्यासाठी तिकडे निघून जा आणि हे घे पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर. तेव्हा ती म्हणते की आकाश, अरे काय हे सगळं, आणखी एक जबाबदारी दिली आहेस तू माझ्यावर. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ आत्या, तुला हे सगळं प्लीज सांभाळावंच लागेल. या घरच्या लक्ष्मीला मी सांभाळतो, तू आपली कंपनी सांभाळ. आपली घरची लक्ष्मी आपल्या घरात पुन्हा आणायची आहे, त्याच्यासाठी मी झटतोय, तर तू कंपनीचं बघ, असं आकाश आता रागिनीला म्हणतो. आणि रागिनी त्याच्या गालाला हात लावून म्हणते की हो रे बाळा, मला माफ कर, मी मगाशी अशी चिडले तुझ्यावर, पण आता मला समजलंय तुला नेमकं काय करायचं आहे ते. काळजी करू नकोस, तू म्हणतोयस ना तर मग ही ही जबाबदारी मी पेलायला तयार आहे, मी लवकरच या सगळ्यासाठी निघते, असं म्हणून तिथून आकाश निघून जातो. आणि रागिनी विचार करते की वा भानुशाली, मस्त डाव टाकलात तुम्ही, एकदम परफेक्ट टायमिंग होतं, आता कंपनी माझ्या ताब्यात आली. तर इथे अभिजितला लक्षात आलेलं असतं की आईने पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर मुद्दामच स्वतःच्या नावी करून घेतले. तर इथे भूमी ही त्याच्याबरोबर रेस्टॉरंटमध्ये बसलेली असते आणि तितक्यातच आकाश येतो आणि आकाश हा लांबूनच सगळं बघत असतो. आणि त्याच वेळेला भानुशाली हा भूमीला गुलाब देत असतो आणि भूमी पण त्याच्याकडे हसत बघत असते. हे सगळं आता आकाश बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. भानुशाली मात्र खूपच खुश असतो आणि त्याच्याबरोबर भूमी देखील खुश असते. आकाशला हे पाहून खूप धक्काच बसतो आणि त्याला भूमी हातातून गमावण्याची भीती वाटू लागते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आकाश भूमी हे ज्वेलर्स शॉपमध्ये आलेले असतात. तेव्हा भूमी म्हणते की वेदांगीसाठी अंगठी बघतोय तर तिच्या माप हवं असेल ना? तेव्हा तो म्हणतो की नाही, काहीच गरज नाही आहे. आणि तो भूमीच्या हातात अंगठी घालून म्हणतो की भूमी, तुझ्या हाताचं माप असेल ना तेच परफेक्ट माप असेल असं मला वाटतं, असं म्हणून तो तिच्या हातामध्ये अंगठी घालतो. आणि त्याच वेळेला आता वरून गुलाबांचा पाकळ्या त्यांच्या अंगावर पडतात आणि त्या पडल्यामुळे भूमी आणि आकाश यांना एकदमच स्पेशल वाटत असतं. भूमीला काहीच कळत नसतं की नेमकं हे सगळं काय होतंय, पण मात्र आकाशने नकळतच भूमीच्या हातामध्ये रिंग घातलेली असते आणि भूमीसोबत साखरपुडा उरकून टाकलेला असतो. हे पाहून भूमी सरप्राईज होते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.